अतिशय महत्त्वाची बातमी आपण पाहताय जनता संघर्ष न्यूजच्या माध्यमातून. त्यागमूर्ती माता रमाई भीमराव आंबेडकर यांच्या एकशे सव्वीसाव्या जयंतीनिमित्त न्यू बुधवारपेठ युवा प्रतिष्ठानच्या वतीने नूतन पदाधिकाऱ्यांची निवड. त्यागमूर्ती माता रमाई भीमराव आंबेडकर यांच्या एकशे सव्वीसाव्या जयंतीनिमित्त न्यू बुधवारपेठ युवा प्रतिष्ठानच्या वतीने वार्षिक बैठकीमध्ये नूतन पदाधिकारी यांची निवड करण्यात आली. यामध्ये अनुक्रमे अध्यक्ष सिद्धार्थ कांबळे, उपाध्यक्ष लकी भंडारे, प्रथमेश सोनकांबळे, संचित गायकवाड, सिद्धार्थ शिवशरण, आदर्श जगताप, सचिव रोहन कांबळे, निशांत शिवशरण, खजिनदार आशिष गायकवाड, सेक्रेटरी रोहन सरवदे, मिरवणूक प्रमुख राकेश लोखंडे, प्रद्युम्न उडानशिव, विनायक टोनपे, न्यू बुधवारपेठ युवा प्रतिष्ठान संस्थापक विकीदादा बनसोडे, प्रमुख सल्लागार वैभव तीर्थे आदींची निवड करण्यात आली. सदर बैठकीस प्रमुख उपस्थिती म्हणून आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते बाबू बनसोडे, स्वाभिमानी आरजी कंपनीचे संस्थापक पिंटू ढावरे, सुमित शिवशरण, मल्लिकार्जुन हिरेमठ, सिद्धबाबा निशाणदार, ऋषी लोखंडे, प्रबुद्ध कुमार दोड्यानूर, विशाल कांबळे, विजू अण्णा जाधव, रसूल पठाण, हर्षल अण्णा गायकवाड, प्रशांत गायकवाड, विशाल शिंदे, अजय देवकर, भाग्यवंत भांगे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत नूतन पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली.